प्रसन्न झाले व त्यामुळे तिचे दारिद्र्य संपले. तिचे घर धनधान्य, समृद्धी व संततीने भरले आणि चोहीकडे आनंदी आनंद आला. पुढे आयुष्य संपल्यावर महालक्ष्मी व्रताचे पुण्य अर्जित केल्यामुळे ती दोघे लक्ष्मीव्रत वैभवाने राहिली. जितकी वर्षे तिने श्री महालक्ष्मी व्रत केले तितकी हजार वर्षे सुखभोग करून आता ती वैश्यपत्नी राजकुळात जन्मली व राजलक्ष्मी झाली. परंतु त्या राणीला श्री महालक्ष्मी व्रताचा विसर पडला असून त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम राणीला भेटण्यास आले आहे. पूजाविधी समजावून सांगा. मी ते व्रत नेमाने करेन. उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा सोडणार नाही, दिलेला शब्द विसरणार नाही, मोडणार नाही. म्हातारी रूपधारिणी महालक्ष्मी मातेने दासीला व्रताची माहिती व महिमा सांगितला. मग ती दासी राणीला निरोप सांगण्यासाठी अंतःपुरात गेली. ऐश्वर्यात धुंद होऊन राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या समृद्धीचा फार गर्व होऊन निरोप मिळाल्यावर ती रागारागाने तरातरा बाहेर आली व वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली, धक्काबुक्कीही केली. ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे साक्षात लक्ष्मी आहे हे तिला समजले नाही. राणीचा हा अत्याधिक उद्धटपणा पाहून. खूपच बारीक लिहिलंय हे. आमच्यात मोठा आहे.
काय?
आरती.
आरती.
लिहिलेलं आमचं मोठं आहे, तुमचं तेच की.
पण दिसते, दिसेल का तुला? एक एक कापूर टाक. पहिले सुख करता दुःख करता.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय के दुर्गड भारी, तुझविन संसारी, अनाथ नाथी अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाती वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, हो महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय जय देव जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे स्थूल लक्ष्मी. जय देवी जय देवी.
करवर पूर्वासिनी सुरवर मुनिमाता, मुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमला काटे जाटे जन्म विराता, सहस्रवदने भूपद लक्ष्मी गुरुदाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल
लक्ष्मी. जय देवी जय करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीराम.
ते ठेव. वात फक्त चिम. हा घे बरं.
नाही, अर्चनाने माझी पूजा मांडली. Thank you Archana. तुम्हाला कशी मांडली आहे तिला मी दाखवली आहे, त्या पद्धतीने मांडली आहे. जरा व्हिडिओ घे ग.
काय साधं केलं कसलं तरी.
कशाला केलीस ती महत्वाचं.
दुसऱ्याच्या घरात ते जरा असं हे होतं ग.
काय?
दुसऱ्याच्या घरात पावसाळ्यात होतं जरा.
असू दे, काय नाही.
साईडलाच आहे का?
तर गाईज, बघितलात तुम्ही, अर्चना आलेली होती, तिच्या हातून मी पूजा मांडून घेतली. कारण मी तुम्हाला मागच्या गुरुवारीच बोललेली, माझा तिसऱ्या गुरुवारी मी सगळ्या लेडीजना हळदी कुंकू करून घेतलेलं, कारण मला माहिती होतं. सो तुम्हाला लेडीज प्रॉब्लेम, पण मी तिच्या हातनं मांडून घेतली आणि उद्या ती येईल घट हलवायला. सो असं आहे. आता ती पूजा करून घेतली आहे, लवकर आलेली कारण तिला तिचीही मांडायची होती पूजा. सो माझ्याकडे लवकर आली आहे कारण मला मुलांना घेऊन जायचं आहे. म्हणजे धैर्याची आज क्रिकेट टीम आहे, नगरसेवक चषकला तो उतरतो आहे त्याच्या मित्रांना घेऊन. तर मला त्यांना घेऊन, मला आणि जिमीला त्यांना घेऊन जायचं आहे, जिथे मॅच आहे तिथे घेऊन जायचं आहे. तर आता मी तयारी करायला घेते आणि डायरेक्ट तुम्हाला तिथे जाऊन भेटते. हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर माझ्या मागे तुम्हाला दिसत आहे ग्राउंड आहे मोठा. इथे दादांच्या बड्डेला डान्स कॉम्पिटिशन झालेली. माझं फुल थंडी आहे त्यामुळे माझी बोबडी वळते आणि सकाळचे 7 वाजलेत आणि आज याच ग्राउंडला मॅच आहेत. सो तुम्हाला दाखवते मॅच कोणाची आहे. आमचा धैर्य आणि धैर्याची टीमची आहे. धैर्य आहे कॅप्टन आणि योगेश काय व्हाईस कॅप्टन. तर त्याची टीम येते. मी यांना बाईकवर घेऊन पुढे आली आहे आणि खूप थंडी आहे. तर अजून येत आहेत मुलं त्याच्या टीममधले. तर बघू कसे मॅच खेळत आहेत. धैर्याची टीम आली आहे, खेळतात बघा. हां, काय तुझं अजून होतच आहे, काय करतोयस? एवढ्या थंडीत स्लीवलेस घालून आलाय, काय बोलायचा. यांची प्रॅक्टिस चालू आहे, तिथे लेडीजची पण चालू आहे.
डेंजर थंडी बघा, फुल सकाळी धुकं धुकं आहे. सकाळचं वातावरण एक नंबरच आहे. केवढा मोठा आहे बघा ग्राउंड. धैर्याच्याकडे टीमचे टी शर्ट्स दिलेत. दे सगळ्यांना टी शर्ट्स.
लाईन मध्ये घाल.
होईल का आता? होईल, घे, ऍडजस्ट कर.
चिकू इथे.
हा हा, दे त्याला, होईल. ए बघ बघ धैर्य, त्याला दे, बघ होईल त्याला.
मला पण दे रे. काकी.
अरे धैर्य तुझी पहिले. अरे धैर्य पहिले तू बघ. ये मला होईल, तुला होईल ना, तर बाकीच्यांचं पण बघ, घालून बघ. 34 आहे. 34 कोणाला पाहिजे?
मला लागते.
तू घालून बघ धैर्य. अरे हो, झालं, घे आता, दे ना, दे सगळ्यांना आता का. टॉस उडवणार आहेत.
हा छापा, हा काटा. ओके.
4 ओव्हरची मॅच आहे.
ठीक आहे, तू बोलतो.
बॉलिंग.
आणि कंपल्सरी रन चेस आहे का?
तू जिंकला, व्हेरी गुड.
तुम्हाला 29 करायचेच आहे.
ओके.
28 केले तर हरले.
काही नियम पाहिजे असेल तर विचार. ओके, दोघांना शुभेच्छा. बेस्ट ऑफ लक.
काय घेतलं तुम्ही?
फिल्डिंग.
लगेच फिल्डिंग लावायची सर.
बा.
गाईज, धैर्यने टॉस जिंकलाय आणि त्याने बॉलिंग घेतली आहे. धैर्य टीमचा कॅप्टन आहे. सो आता स्टार्ट होईल मॅच, बघूया काय करतायत. धैर्य बॉलिंगला आहे उभा. मोरया, मोरया. आउट कर बाबा.
लागेल फुकट.
धैर्य गेलाय बॅटिंगला आता गाईज.
हे सर्व या बाजूला.
यांची बॅटिंग आहे.
खांबापासून इकडे सर्व सर्व हे इकडे इकडे उभं राहा.
धैर्य उभा आहे. स्वराज उतरलाय. गाईज, यांना 44 रन करायचे.
हे चला इकडे, सर्व तिकडे उभं राहा. बाउंड्री दिसत नाहीये स्कोररला. मागे मागे.
बघ ना. धैर्य.
ओव्हर झाली मग किती आहे ओव्हर? तरी बाहेरून नाही बोलायचं, आपण जाऊन करायचं. लक्षात ठेवा. तुमचा नंबर येईल ना. ए द्या आता, द्या बॅट फिरवा.
ब
अरे.
हे स्वराज जाऊ दे, हे लोक उतरायला पाहिजे होते. बाबा मार.
नको.
नको नको नको. काय वेदांनी उतरायला पाहिजे होतं.
हे नेक्स्ट मॅच कोणाची?
ओ.
दोन सोडणार, स्वराज सुटला. तिसरा पण सोड.
नको नको नको.
अरे वा, गेला वरण आला बघ.
घे जा.
जगदंबा स्पोर्ट.
तो भाई प्रोत्साहन दिला तो मारते.
हो. ए! नाही, नो, नाही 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 नाही. जा! खतरनाक धैर्य. धैर्याने मारली ना.
Once more. Shot रे, चौका.
एक नंबर धैर्य, खतरनाक.
हे अथर्व स्कोर 2 ओव्हर झाली ना रे? योगेश, दुसरा ओव्हर आहे ना?
धैर्य, धैर्य थकला आहे, धैर्य थकला. धावला ना. हा, दो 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 ओव्हर हो गए ना.
होऊन जातील भाई, फक्त मारा ओव्हर 20 मारा.
चार चौके मारले ना.
स्वर बधीर.
अरे हा बधीर आहे.
स्वराज.
स्वराज, जोरात मार.
स्वराज, ए स्वराज.
थांब थांब थांब.
चपचा छोड़, इधर देख ना, इतना चढ़ा. कडक.
कडक. ओ नशीब.
Swaraj.
Well done, well done. Dead ball, dead ball.
कोण कोण?
ओ, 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 सुटली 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 सुटली.
सोड, सोड रे स्वराज. रेड आहे, रेड आहे. काय कोण कुठून आहे?
शे.
नको दोन सूट काय, गप्पस. किती स्कोर झालाय?
अथर्व.
खेळलास ना बाळा. ए, किती झालं?
20.
रडतोस कशाला वेडा? चांगला खेळलास तू, रडू नकोस. बघू ना आपण.
20 रन झाले.
किती? 20 झाले ना? 20.
20 20.
एक नंबर.
कडक.
अजून त्याला सांग वेदांत, वेदांत, अजून मार. किती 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 बोलले ते?
5 बॉल 5 रन, नो बॉल मध्ये.
5 बॉल मध्ये? ऐकायला नाही मी काय बोलला.
5 रन भेटल्या बॉलला. दोन दोन दोन. सुट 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 ना स्वराज.
नको नको नको.
आता सुट.
ए.
एकच एकच एकच.
एकच. किती घेतले?
3 बॉल मध्ये 18. चौका.
चल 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 चल. ये, एक नंबर, खतरनाक.
2 बॉल मध्ये किती बॉल बाकी आहेत? एक रनची हरला. नो नो ये कडक. अरे स्वराज.
दुसरा राऊंड चालू आहे.
हा योच.
खेळते काय हो?
हे बघ, असा खेळते बघतो का?
खतरनाक. बघितला, हा नालायक जात नव्हता हा वेदांत.
स्वराज, एक बॉल चार, एक बॉल चार.
त्याला सांग ना.
स्वराज, एक बॉल चार. बाबा, खाली आहे पूर्ण.
हा, इथे मारायला सांग या साईडला. ए बाई, इथे मार.
इथं मार, कोण नाही आता, जिथं बॉल भेटेल तिथं मार.
हा हा.
ए, पाच.
ए बहीण, पाच काय? स्वराज ने माती खाल्ली ना. शा. नाही.
फालतूगिरी करायची नाही.
एरियासाठी, लोकांसाठी करतोय.
तर गाईज, तिथून गेम यांचा झाला, खेळले आणि आता घरी आलोय. तर तुम्हाला धैर्य आता अभ्यासाला बसवलंय त्याला, कारण अभ्यास झाला नव्हता. धैर्य तुम्हाला सांगेल काय झालं. काय झालं, कसे हरलात?
आम्हाला लास्ट रन, लास्ट बॉलमध्ये 4 रन पाहिजे होते. त्यांनी तो लास्ट बॉल एक नो टाकला आणि जो बॅट्समन होता स्वराज, त्यांनी तो लास्ट बॉल 2D मारला. मग आम्ही 1 रननी हारलो. आम्ही एका पोरावरती ऑब्जेक्शन मारलेला. तो 2008चा होता, तो योगेश होता, त्याच्या स्कूलमध्ये होता तो. त्यांनी मॅच संपल्यानंतर ते आम्हाला बोलले जज की तुम्हाला आम्ही जिंकवू जर त्याचा खोटा आधार कार्ड असेल तर. मग त्यांनी एक खोटा आधार कार्ड बनवून आणलं तर त्यांना समजलं. मग नंतर त्यांनी आमचा ID proof मागितला. तोपर्यंत आमचे प्लेयर्स सगळे गेलेले घरी नाश्ता करायला. मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही आमचा ID proof आणेपर्यंत त्यांनी त्यांचा फेक ID पण बनवून आणलेला. मग आम्ही त्यांना बोललो जाऊन दे, म्हणून आम्ही हारलो.
जाऊ दे. गाईज, ॲक्च्युली काय झालं, त्यांच्यावर म्हणजे त्यांच्याकडे एक होता मोठा, म्हणजे एजमध्ये बसत नव्हता, तर त्यांनी कोटा ते बनवून आणलेलं होतंच. पण आम्हाला ह्या लोकांनी त्यांनी काय सांगितलेलं, हे एक पॉईंटमुळे, एक दोन पॉईंट ना धैर्य?
एक.
एक पॉईंटमुळे ते हे लोक हरले गेले. तर त्यांनी आम्हाला काय सांगितलं की जर ह्यांच्यामध्ये जर फॉल्ट असेल तर तुम्ही विन असणार. सो तो त्यामुळे धैर्याला थोडासा खुश होता. आणि नंतर मग त्यांचं सगळं त्याचं जे प्रूफ होतं ते खोटं का असे ना, पण ते शेवटी त्यांच्यासमोर खरं आलं, म्हणून मग ह्यांना असं झालं. काय नाही, नेक्स्ट टाइम प्रयत्न करा. तर मग काय काय बोलशील, ब्लॉगचा एंड कर. गाईज, यांची तुम्हाला मॅच कशी वाटली बोल.
तूच बोल. धैर्य, ॲक्च्युली धैर्याचा मूड ऑफ आहे. तर गाईज, यांची <laughs> छोटीशी मॅच कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.